नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय संतुजी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप सिंह तू गंगणे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा स्मारकास अभिवादन करून महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. हिंदू खाटीक समाजभूषण महामानव सत्यशोधक समाजाचे अद्भुत डॉक्टर संतुजी रामजी लाड यांची चार मार्च जयंती तर आठ ऑक्टोबर पुण्यतिथी शासन स्तरावर साजरी करण्यात यावी. तसंच डॉक्टर संतुजी रामजी लाड यांचे नावे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे, अशा विविध प्रकारे दहा मागण्या करण्यात आलेल्या आहे. आदी मागण्यांसाठी ॲडव्होकेट अमित कुमार कोथमिरे सोलापूर, सुनील कुमार कांबळे छत्रपती संभाजीनगर, जय संजय कुमार साबणे नांदेड, बालाजी बिनवडकर, डॉक्टर बाबा रावसाहेब खिरळ खिरडकर जातेगाव नाशिक, पत्रकार साईनाथ घोणे, दिगंबर कांबळे लातूर, अमोल फिसके देवनार मुंबई, योगेश डोंगरे, महेश विजापुरे, इंद्रजित गंगणे, चंद्रकांत आबा थोरात, सुरेश थोरात पुणे, सूरज कांबळे आदींनी सहभाग नोंदवला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर संतुजी लाडांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, हिंदू खाटीक समाजाला न्याय, हिंदू खाटीक समाजाला न्याय, अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडचा, खाटीक समाजाचा.